मी सुप्रसिद्ध व अनुभवी संमोहनोपचार तज्ज्ञ प्राध्यापक क्रांतिदीप लोंढे. आता आपल्याला बॉडी रिलॅक्सेशनचा सराव करायचा आहे. ज्या पद्धतीने एखादी मशीन अनेक तास सतत चालल्यामुळे त्याला त्यानंतर विश्रांतीची गरज पडते, त्याच पद्धतीने आपल्या शरीराला सुद्धा एक जाणीवपूर्वक विश्रांतीची खूप गरज असते. परंतु आपण बऱ्याचदा आपल्या शरीराला एक जाणीवपूर्वक विश्रांती देतच नाहीये किंवा ती कशी द्यायची याची माहिती पण नसते. त्यामुळे आपलं शरीर तणावात राहतं, त्याची कार्यक्षमता कमी होत जाते आणि त्यामुळे मग विविध प्रॉब्लेम निर्माण व्हायला चालू होतात. त्यामुळे आता आपण जाणीवपूर्वक शरीराला विश्रांती देण्याची पद्धत शिकणार आहोत, त्याचा सराव करणार आहोत. आता तुम्ही तुमचे डोळे सहज बंद करा, संपूर्ण शरीर ढिल्लं सोडा, सैल सोडा आणि आता एक मोठा छाती भरून श्वास घ्या, तो धरून ठेवा आणि तो एकदम आता सोडून द्या. आता श्वास एकदम नॉर्मल ठेवा, सूक्ष्म ठेवा, नैसर्गिकपणे जसं चालेल नॉर्मली तसा ठेवा. आता डोळे बंदच ठेवून तुमचं संपूर्ण लक्ष तुमच्या पायांच्या बोटांकडे केंद्रित करा आणि मी आता रिलॅक्स हा शब्द म्हणताच तुमच्या पायांची बोटे ढिल्ली सोडा, सैल सोडा. मी आता शब्द म्हणतोय रिलॅक्स. तुमचं संपूर्ण लक्ष पायाच्या तळव्याकडे केंद्रित करा आणि मी रिलॅक्स हा शब्द म्हणताच ते पायाचे तळवे ढिल्ले सोडा, सैल सोडा. रिलॅक्स. तुमचं संपूर्ण लक्ष पायांच्या घोट्यांकडे केंद्रित करा आणि मी रिलॅक्स हा शब्द म्हणताच ती पायांचे घोटे ढिल्ले सोडा, सैल सोडा. रिलॅक्स. तुमचं संपूर्ण लक्ष तुमच्या पिंढऱ्यांकडे केंद्रित करा. पिंढऱ्या ढिल्ल्या सोडा, सैल सोडा. रिलॅक्स. तुमचं संपूर्ण लक्ष गुडघ्यांकडे केंद्रित करा. गुडघे ढिल्ले सोडा, सैल सोडा. रिलॅक्स. तुमचं संपूर्ण लक्ष तुमच्या मांड्यांकडे केंद्रित करा. मांड्या ढिल्ले सोडा, सैल सोडा. रिलॅक्स. तुमचं संपूर्ण लक्ष खुब्याकडे केंद्रित करा. खुबे ढिल्ले सोडा, सैल सोडा. रिलॅक्स. आता तुमची कंबर ढिली सोडा, सैल सोडा. रिलॅक्स. तुमचं पोट ढिले सोडा, सैल सोडा. रिलॅक्स.
तुमचं छाती ढिली सोडा, सैल सोडा, रिलॅक्स. हृदय ढिले सोडा, सैल सोडा, रिलॅक्स. पाठ ढिली सोडा, सैल सोडा, रिलॅक्स. दोन्ही खांदे ढिले सोडा, सैल सोडा, रिलॅक्स. दोन्ही हात ढिले सोडा, सैल सोडा, रिलॅक्स. गळा ढिला सोडा, सैल सोडा, रिलॅक्स. मान ढिली सोडा, सैल सोडा, रिलॅक्स. चेहरा ढिला सोडा, सैल सोडा, रिलॅक्स. डोकं, संपूर्ण डोकं ढिले सोडा, सैल सोडा, रिलॅक्स, रिलॅक्स, रिलॅक्स. आता अशी कल्पना करा की तुमच्या प्रत्येक श्वासाबरोबर तुमचं शरीर आणखीनच अधिकच रिलॅक्स रिलॅक्स होत जातं. आता तुमच्या शरीराला आपण आणखी डीप रिलॅक्सेशन देऊया. Relax, relax. आता तुमचं संपूर्ण लक्ष तुमच्या पायांच्या बोटांकडे केंद्रित करा. पायांची बोटे, बोटामधील सांधे, सांध्यामधील स्नायू, डीप रिलॅक्सेशन. मी रिलॅक्स हा शब्द म्हणताच ढिले सोडा, सैल सोडा, रिलॅक्स. तुमची पायांची बोटे हलकी मोकळी झालीत आणि तुमच्या प्रत्येक श्वासाबरोबर त्यांना नवजीवन मिळत चाललंय अशी कल्पना करा, फील करा, कल्पना करा, फील करा. तुमच्या प्रत्येक श्वासाबरोबर तुमच्या पायांची बोटे, बोटामधील सांधे, सांधेमधील स्नायूंना भरपूर विश्रांती मिळत चाललाय, आराम मिळत चाललाय, त्यांना नवजीवन मिळत चाललंय. फील, नवजीवन मिळत चाललंय. आता तुमचं संपूर्ण लक्ष तुमच्या तळव्यांकडे केंद्रित करा. तळवे, तळव्यामधील मसल, मसलमधील स्नायू ढिले सोडा, सैल सोडा, रिलॅक्स. तळवे हलके मोकळे झालेत आणि तुमच्या प्रत्येक श्वासाबरोबर त्यांना नवजीवन मिळत चाललंय. फील करा, कल्पना करा, त्यांना नवजीवन मिळत चाललंय. तुमचं संपूर्ण लक्ष तुमच्या पायांच्या घोट्यांकडे केंद्रित करा. पायांचे घोटे, घोट्यामधील सांधे, सांध्यामधील स्नायू ढिले सोडा, सैल सोडा, रिलॅक्स. पायांचे घोटे हलके मोकळे झालेत आणि प्रत्येक श्वासाबरोबर तुमच्या त्यांना नवजीवन मिळत चाललंय, नवजीवन मिळत चाललंय. फील करा, फील करा.
तुमचं संपूर्ण लक्ष तुमच्या पिंढऱ्यांकडे केंद्रित करा. पिंढऱ्या पिंढऱ्यामधील मसल मसलमधील स्नायू ढिले सोडा, सैल सोडा, रिलॅक्स. पिंढऱ्या हलक्या मोकळ्या झाल्या आणि तुमच्या प्रत्येक श्वासाबरोबर त्यांना नवजीवन मिळत चाललंय, नवजीवन मिळत चाललंय. तुमचं संपूर्ण लक्ष तुमच्या गुडघ्यांकडे केंद्रित करा. गुडघ्या गुडघ्यामधील सांधे, सांध्यामधील स्नायू ढिले सोडा, सैल सोडा, रिलॅक्स. गुडघे हलके मोकळे झालेत आणि तुमच्या प्रत्येक श्वासाबरोबर त्यांना नवजीवन मिळत चाललंय, नवजीवन मिळत चाललंय. फील करा. तुमचं संपूर्ण लक्ष तुमच्या खुब्यांकडे केंद्रित करा. खुबे, खुब्यामधील सांधे, सांध्यामधील स्नायू ढिले सोडा, सैल सोडा, रिलॅक्स. खुबे हलके मोकळे झालेत आणि तुमच्या प्रत्येक श्वासाबरोबर त्यांना नवजीवन मिळत चाललंय, नवजीवन मिळत चाललंय. तुमचं संपूर्ण लक्ष तुमच्या तुमच्या कमरेकडे केंद्रित करा. कंबर, कमरेमधील सांधे, सांध्यामधील स्नायू ढिले सोडा, सैल सोडा, रिलॅक्स. कंबर हलकी मोकळी झाली आणि तुमच्या प्रत्येक श्वासाबरोबर त्यांना नवजीवन मिळत चाललंय, नवजीवन मिळत चाललंय. तुमचं संपूर्ण लक्ष तुमच्या पोटाकडे केंद्रित करा. पोट, पोटातील लहान आतडं, मोठं आतडं, पचनक्रिया ढिल्ली सोडा, सैल सोडा, रिलॅक्स. पोट हलकं मोकळं झालंय आणि तुमच्या प्रत्येक श्वासाबरोबर त्या संपूर्ण पोटाला नवजीवन मिळत चाललंय, नवजीवन मिळत चाललंय. तुमचं संपूर्ण लक्ष तुमच्या छातीकडे केंद्रित करा. छाती, छातीमधील सांधे, सांध्यामधील स्नायू ढिले सोडा, सैल सोडा, रिलॅक्स. छाती हलकी मोकळी झाली आणि तुमच्या प्रत्येक श्वासाबरोबर तिला नवजीवन मिळत चाललंय, नवजीवन मिळत चाललंय. तुमचं संपूर्ण लक्ष तुमच्या पाठीकडे केंद्रित करा. पाठ, पाठीमधील सांधे, सांध्यामधील स्नायू ढिले सोडा, सैल सोडा, रिलॅक्स. पाठ हलकी मोकळी झाली आणि तुमच्या प्रत्येक श्वासाबरोबर त्या पाठीला, पाठीतील सगळ्या हाडे सांधे स्नायूंना, मणक्याला, मणक्यातील सगळ्या हाडे सांधे स्नायूंना भरपूर विश्रांती मिळत चालली. श्वासाबरोबर आराम मिळत चाललाय श्वासाबरोबर आणि त्यांना नवजीवन मिळत चाललंय श्वासाबरोबर, नवजीवन मिळत चाललंय श्वासाबरोबर. फील करा, फील करा, फील करा. तुमचं संपूर्ण लक्ष तुमच्या दोन्ही खांद्यांकडे केंद्रित करा. दोन्ही खांदे, खांद्यामधील सांधे, सांध्यामधील स्नायू ढिले सोडा, सैल सोडा, रिलॅक्स. खांदे हलके मोकळे झालेत आणि तुमच्या प्रत्येक श्वासाबरोबर त्यांना नवजीवन मिळत चाललंय, नवजीवन मिळत चाललंय. तुमचं संपूर्ण लक्ष तुमच्या दंडांकडे केंद्रित करा. दंड, दंडामधील मसल, मसलमधील स्नायू ढिले सोडा, सैल सोडा, रिलॅक्स. दंड हलके मोकळे झालेत आणि श्वासाबरोबर त्यांना नवजीवन मिळत चाललंय, नवजीवन मिळत चाललंय. तुमचं संपूर्ण लक्ष तुमच्या कोपरांकडे केंद्रित करा. कोपरे, कोपऱ्यामधील सांधे, सांध्यामधील स्नायू ढिले सोडा, सैल सोडा, रिलॅक्स. कोपरे तुमचे हलके मोकळे झालेत आणि तुमच्या प्रत्येक श्वासाबरोबर त्यांना नवजीवन मिळत चाललंय, नवजीवन मिळत चाललंय. तुमचं संपूर्ण लक्ष तुमच्या मनगटांकडे केंद्रित करा. मनगटे, मनगटामधील सांधे, सांध्यामधील स्नायू ढिले सोडा, सैल सोडा, रिलॅक्स. मनगटे हलके मोकळे झालेत आणि तुमच्या प्रत्येक श्वासाबरोबर त्यांना नवजीवन मिळत चाललंय, नवजीवन मिळत चाललंय. तुमचं संपूर्ण लक्ष तुमच्या तळहातांकडे केंद्रित करा. तुमचे तळहात, तळहातामधील बोटे, त्या बोटांमधील सांधे, त्या तळहातामधील सांधे, त्यामधील स्नायू ढिले सोडा, सैल सोडा, रिलॅक्स. तळहात, तळहातामधील सांधे, स्नायू हलके मोकळे झालेत, हलके मोकळे झालेत आणि तुमच्या प्रत्येक श्वासाबरोबर त्या सर्व हाडे, सांधे, स्नायूंना विश्रांती मिळत चालली, आराम मिळत चाललाय. त्यामुळे त्यांना तुमच्या प्रत्येक श्वासाबरोबर नवजीवन मिळत चाललंय, नवजीवन मिळत चाललंय. फील करा, फील करा, आणखीन फील करत चला.
आता तुमचं संपूर्ण लक्ष तुमच्या गळ्याकडे केंद्रित करा. गळा, गळ्यामधील कंठ, कंठामधील स्नायू ढिल्ले सोडा, सैल सोडा, रिलॅक्स. गळा हलका मोकळा झालाय आणि तुमच्या प्रत्येक श्वासाबरोबर त्याला नवजीवन मिळत चाललंय, नवजीवन मिळत चाललंय. तुमचं संपूर्ण लक्ष तुमच्या चेहऱ्याकडे केंद्रित करा. चेहरा, चेहऱ्याचा डावा डोळा, उजवा डोळा, डावा डोळ्याची खालची पापणी, वरची पापणी, उजव्या डोळ्याची वरची पापणी, खालची पापणी, डावी भोय, उजवी भोय, नाक, डावी नाकपुडी, उजवी नाकपुडी, गाल, डावा गाल, उजवा गाल, ओठ, खालची ओठ, वरची ओठ, हनवटी, कपाळ, दोन्ही आकार, कान, डावा कान, उजवा कान, जीभ, पडजीभ, दात, हिरड्या पूर्णपणे ढिल्ल्या सोडा, सैल सोडा, रिलॅक्स. चेहरा हलका मोकळा झाला आणि तुमच्या प्रत्येक श्वासाबरोबर त्याला नवजीवन मिळत चाललंय, नवजीवन मिळत चाललंय. फील करा, फील करा. तुमचं संपूर्ण लक्ष आता तुमच्या डोक्याकडे केंद्रित करा. डोक्याचा वरचा भाग, खालचा भाग, डावीकडचा भाग, उजवीकडचा भाग, पाठीमागचा भाग, पुढचा भाग, लहान मेंदू, मोठा मेंदू, ढिल्ला सोडा, सैल सोडा, रिलॅक्स. डोकं हलकं मोकळं झालंय. आणि तुमच्या प्रत्येक श्वासाबरोबर त्या डोक्याला नवजीवन मिळत चाललंय, नवजीवन मिळत चाललंय. आता तुमचं संपूर्ण लक्ष तुमचे तुमचं डोकं, तुमच्या मेंदू, त्या मेंदूतील सगळ्या शिरा, दुरा, रक्तवाहिन्या, नसा यांना ढिल्ला सोडा, सैल सोडा, रिलॅक्स. आता तुमचं संपूर्ण लक्ष तुमची मान, त्या मानेतील सगळ्या शिरा, दुरा, रक्तवाहिन्या, नसा यांच्यावरती केंद्रित करा आणि त्यांना ढिले सोडा, सैल सोडा, रिलॅक्स. त्या सगळ्या शिरा, दुरा, रक्तवाहिन्या, नसा ढिल्या झाल्यात, हलक्या मोकळ्या झाल्यात आणि तुमच्या प्रत्येक श्वासावर त्यांना नवजीवन मिळत चाललं. तुमच्या हाताच्या, पाठीच्या, मणक्याच्या सगळ्या शिराधुरा, रक्तवाहिन्या, नसा ढिल्या सोडा, सैल सोडा, रिलॅक्स. त्या सगळ्या नसा हलक्या मोकळ्या झाल्या आणि तुमच्या प्रत्येक श्वासावर त्यांना नवजीवन मिळत चाललंय, नवजीवन मिळत चाललंय. तुमच्या पायाच्या शिरा, दुरा, रक्तवाहिन्या, नसा ढिल्या सोडा, सैल सोडा, रिलॅक्स.
त्या सगळ्या नसा, शरीरावर रक्तवाहिन्या नसा हलक्या मोकळ्या झाल्यात आणि तुमच्या प्रत्येक श्वासावर त्यांना नवजीवन मिळत चाललंय, नवजीवन मिळत चाललंय. आता तुमच्या शरीरातील सगळ्या हाडे, सांधे, स्नायू त्यांना ढिल्ल सोडा, सैल सोडा, रिलॅक्स. आता तुमच्या संपूर्ण शरीरातील सगळ्या हाडे, सांधे, स्नायू यांना ढिल्ले सोडा, सैल सोडा, रिलॅक्स. आता तुमच्या संपूर्ण शरीरातील सगळे हाडे, सांधे, स्नायू यांना ढिल्ले सोडा, सैल सोडा, रिलॅक्स. त्या हलके मोकळे झालेत आणि तुमच्या प्रत्येक श्वासाबरोबर त्यांना नवजीवन मिळत चाललंय. फील करा, त्यांना नवजीवन मिळत चाललंय. फील करा, फील करा, त्यांना नवजीवन मिळत चाललंय, नवजीवन मिळत चाललंय. फील करा, तुमच्या प्रत्येक श्वासाबरोबर तुमच्या संपूर्ण शरीराला, शरीरातील सगळ्या हाडे, सांधे, स्नायूंना भरपूर विश्रांती मिळत चालली. प्रत्येक श्वासाबरोबर आराम मिळत चाललाय आणि त्यांना नवजीवन मिळत चाललंय, नवजीवन मिळत चाललंय. फील करा, फील करा, फील करा. तुमच्या शरीरातील हाताच्या, पायाच्या, पाठीच्या, मणक्याच्या, मेंदूच्या, डोक्याच्या, मानेच्या सगळ्या शिरा, दोरा, रक्तवाहिन्या, नसांना तुमच्या प्रत्येक श्वासाबरोबर भरपूर विश्रांती मिळत चालली, आराम मिळत चाललाय आणि त्यामुळे तुमच्या प्रत्येक श्वासाबरोबर त्यांना नवजीवन मिळत चाललंय, नवजीवन मिळत चाललंय. तुमच्या प्रत्येक श्वासाबरोबर त्यांना नवजीवन मिळत चाललंय. फील करा, फील करा, फील करा. प्रत्येक श्वासाबरोबर तुमच्या संपूर्ण शरीराला, शरीरातील सगळ्या हाडे, सांधे, स्नायूंना, शरीरातील सगळ्या शरीरातील रक्तवाहिन्या, नसांना भरपूर विश्रांती मिळत चालली, आराम मिळत चाललाय आणि त्यामुळे तुमच्या प्रत्येक श्वासाबरोबर त्यांना नवजीवन मिळत चाललंय, नवजीवन मिळत चाललंय. फील करा, फील करा, फील करा. श्वास एकदम संत गतीने घ्या, संत गतीने सोडा, संत गतीने घ्या, संत गतीने सोडा आणि फील करा त्यांना भरपूर विश्रांती मिळत चालली, सगळ्या शरीराला भरपूर आराम मिळत चाललाय, सगळ्या हाडे, सांधे, स्नायूंना भरपूर विश्रांती मिळत चालली, आराम मिळत चाललाय आणि त्यामुळे त्यांना नवजीवन मिळत चाललंय, नवजीवन मिळत चाललंय, नवजीवन मिळत चाललंय. आणि यानंतर बघा, आजपासून त्या शरीराला विश्रांती, जाणीवपूर्वक विश्रांती दिल्यामुळे तुमच्या शरीरामधला उत्साह, त्यामधलं बळ, त्यामधली ताकद किती वाढते याचा तुम्हाला अनुभव येईल. फील करत चला, फील करत चला.
एक दोन मिनटं श्वासावर आणखी फील करत चालला, फील करत चालला आणि त्यानंतर उठा. एकामेकावरती हात चोळा, डोळ्यांवरती फिरवा आणि त्यानंतर डोळे उघडा आणि एक दोन मिनटं असंच फील करत राहावा की स्व प्रत्येक श्वासावर भरपूर विश्रांती मिळत चालली, आराम मिळत चालला आहे आणि नवजीवन मिळत चाललंय सगळ्या शरीराला, कणाकणांना, स्नायूंना नवजीवन मिळत चाललंय, नवजीवन मिळत चाललंय. आणि दोन मिनिटांनंतर उठा. Relax, relax. Relax. आता या डीप रिलॅक्सेशनमधून बाहेर या. दहा, तुम्हाला आणखी हलकं मोकळं वाटत चाललंय. नऊ, हलकं हलकं मोकळं वाटत चाललंय, फ्रेश वाटत चाललंय. आठ, सात, सहा, तुम्हाला आणखी हलकं मोकळं फ्रेश वाटत चाललंय. पाच, चार, तीन, तुम्हाला आता जाग येत चालली. दोन, तुम्हाला आणखी जाग येत चालली, तुम्हाला आणखी हलका मोकळं फ्रेश वाटत चाललंय. आणि एक, तुम्हाला पूर्णपणे जाग आली, तुम्हाला खूप फ्रेश वाटते, हलकं वाटते, मोकळं वाटते. तुम्ही आता डोळे उघडा, तुम्ही डोळे उघडू शकता. तुम्हाला खूप फ्रेश वाटते, हलकं वाटते, मोकळं वाटते. दोन्ही डोळ्यांवरून हात फिरवा आणि डोळे उघडा. आजपासून रोज तुम्हाला हे रेकॉर्डिंग, बॉडी रिलॅक्सेशनचा सराव रोज करायचा आहे आणि तुम्हाला जाणवेल की कशा पद्धतीने शरीरातलं बळ वाढलंय, उत्साह वाढलाय, ताकद वाढली शरीरामध्ये, जे तुम्हाला अनुभूती यापुढे येत जाईल. पण हे रोजच्या रोज करत राहा. आता रेकॉर्डिंग संपलेलं आहे.